तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आहोत तोफिकबाईच्या साखरपुड्यात. साखरपुड्याला जाताना पंढरपूरच्या दिशेने आपल्या पंढरपूरची वारकी पालखी चालली आहे, तुम्हाला दाखवतो. भरपूर पब्लिक असं आले. भरपूर पब्लिक आले बघा, आणि पायी दिंडी सोहळा चालू आहे. तर मित्रांनो, भरपूर असं पब्लिक बघा भेटायला, पायी दिंडी चालत चालली ती पंढरपूरला आहे. तर तुम्हाला दाखवतो अजून पुढे येताना. आम्ही चाललो आता तोफिकबाईच्या साखरपुड्याला बरं का, आपली गॅरेजवाली तोफिकबाई. कसं आहे, खतरनाक आहे का ना पब्लिक? विचार करा, पंढरपूरमध्ये किती पब्लिक असेल आता. तर अक्षरशः 3 किलोमीटर दिसते अशी मुंग्यांसारखी रांग होती माणसांची. इतकी गर्दी बघायला भेटली आज. चला तर भरपूर उशीर झाला आणि पब्लिक म्हणजे साखरपुड्याला हाजरी लावावी लागेल आपल्याला. हे बघा, अजून माणसं आहे तेच. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने बघा रोडचं काम चालू आहे. ए सामऱ्या, गाडीला ताणायला राहायला काहीतरी सांगावं लागते बरं का. रोड तर बघा असला रोडचं काम चालू आहे, त्याच्यात ही गाडी चांगला 50-60 50-60च्या स्पीडनं चालवायला लागलाय. त्याला शरीराच्या हाडाची किंमत अजून माहीत नाही का? गॅस वाटायला लागली माहीत आहे का? मोडलं की लागला, मोडलंय म्हणते तरी बी अजून अक्कली नाही याला. हो का, असा रोड आहे बघा मित्रांनो. आणि अशा तऱ्हेने चांगला रोड आला आता मित्रांनो. चला जाता हळूहळू. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही रान मसल्यात पोचलो आणि मॅपच्या भरोश्यावर आलो. आतापर्यंत दोन गाल्या चुकलाव. हे बघा मॅप. लय अवघड धंदा आहे मॅपचा बी, काय समजाना झालंय आम्हाला बी. मगासपासून हुडकत आपण काय आता विचारावंच लागेल. आता ह्या गल्लीची वाट दाखवली, आता मॅप बघू बरोबर नेते का अजून कोणीकडनं तर फिरून आणते माघारी. तर आतापर्यंत दोन तीन बोळखंड हिंडला बघा मित्रांनो. अजून बघा हिंडवतोयच का, अख्खं गाव बोळा बोळा हिंडलंय तरी बी अजून पत्ता काय सापडा नाही आम्हाला. काय बोळ आता टर्न लेफ्ट घेतला, हे पाचवा टर्न लेफ्ट असेल. पूर्ण गाव फिरून परत आम्ही रोडला बाहेर आलो.
लय अवघड आहे रे इथं.
काय कळलं?
तरी बी काय गावलं नाही ना. विशेष म्हणजे नवरदेवच फोन उचलला नाही आमचा. असा विषय झालाय. बघू आता गावतंय का नाही. या गावाला येडा झाला पाक आमचा आता. बघू आता समोरच्या दिशेनं काहीतरी कार्यक्रम दिसायला लागलाय, तिथं जाऊन बघता का आहे.
इथंच आहे.
तिथं तर अशा तऱ्हेने विचारत विचारत ॲक्युरेट पत्त्यावर आला बरं का मित्रांनो. आता आता बघताव माग बघ के आणलंय बरोबर.
मॅपच्या भरोश्यावर जाऊन आजची तू उपाशी मारा लागला असतो बा, तुम्हाला सांगतो. पण म्हणलं आता जेवण आहे का नाही ह्या टेन्शनमध्ये गेलता. पण आधी गेले गेले जेवणावर ताव हाणला, कारण दालची आपला फेवरेट आहे. गेले गेले जेवाय बसला, म्हणलं आता जेवण बिवण निवांत हो. लास्ट पंगत आमच्या दोघांचीच राहिली होती. तिथनं काय मग तोपिक बाईकडे गेला, जरा फुलहार देऊन जरा जरा म्हणलं भेट भेट घ्यावी एकदा मित्राची आणि जाऊ आता घराकडे.
चला तर मित्रांनो, तोपिक बाईचा साखरपुडा एकदम व्यवस्थित पार पडलाय. हे बघ पाठीमागे तोपिक बाई साखरपुडा होता. आता आम्ही आमच्या घराकडे जातोय. तर ब्लॉग व्हिडिओ कसा वाटते मला कमेंट करून नक्की सांगा लागते. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला लागते. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय 26 जानेवारी.
जय 26 जानेवारी. चला बाय.
थांब जरा, आपण चक्कर मारून येऊ जरा.
पब्लिक मागाचं. भयानक बघल तितकी पब्लिक आहे सगळीकडे, बघल तितकी. साधारणतः 3 किलोमीटरची रांग आहे, नुसती पब्लिकच आहे. गाड्या बी तितक्या जण, माणसं बी तेवढी जायची. पुढे जायला वाट सुद्धा नाही, एवढी भयानक पब्लिक आहे इथं. आता हे वारीवरून आलेत का चाललेत काय माहित नाही बरं का मला पण.
हो, या संध्याकाळी आता 10-11 वाजता या की.
जाम ट्रॅफिक मध्ये अडकलेलो असतो आम्ही इथं आता. आता सध्या वाट नाही पुढे जायला आम्हाला. हे बघा कशा पब्लिक, उसाच्या टायल्या बिल्या, खतरनाक विषय आहे सगळा रोडचा.
ओ भाऊ ना, 11 वाजता तुम्हाला. हा.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही शॉर्टकट आणून आता नरखेडच्या बाहेर निघालो. आता इकडं आतमधला रोड धरलाय, कारण आम्हाला आता नरखेडून बाहेर पडायचं म्हणलं तरी बी मला वाटतंय कमीत कमी एक तास पुरला नसता अजून, का ना समीर? तर आता आम्ही बाहेर पडलोय. Bye, tata, good night, sweet dreams. बघू उद्याच्याला बाकीचं.